घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. अशा या गोकर्णाची माहिती आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल म्हणजेच अपराजिता हे देखील त्याचं एक नाव आहे. हे सुखसमृद्धी आणि नशिबाचं प्रतीक समजलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जात असतो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आलेले आहेत. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदत असते. आज आपण जाणून घेणार आहोत की गोकर्ण कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे आपल्याला मिळत असतात. गोकर्ण फुलाचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मी यांच्याशी देखील संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहत असते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहतात, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर असते. या काळात तुम्ही शनिदेवांना हे गोकर्णाचे फूल अर्पण करू शकतात. गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत होत असतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होत असतात. गोकर्ण फूल हे घरामध्ये वास्तुनियमानुसार लावावे तरच त्याचे फायदे आपल्याला मिळत असतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला आपण ते ठेवू शकतात. गुरुवारी आणि शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णी लावावे, ते अतिशय शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देखील प्रसन्न राहत असतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती ही मजबूत होत असते. गोकर्णाचे फूल हे तब्येतीसाठी देखील बहुगुणी समजलं जात असतं. गोकर्णाचे फुले, शेंगा, पाने, साल, मुळ्या या प्रत्येक भागाचा औषधामध्ये वापर केला जातो. सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारांवर गोकर्ण औषधी आहे. तसेच त्वचा विकार आणि रक्तशुद्धीसाठी देखील याचा वापर केला जातो. या पानांचा रस त्यामध्ये आल्याच्या रसासोबत दिल्याने घाम कमी येतो. जाडी माणसे आणि मधुमेह असणाऱ्यांना जास्त घाम येतो त्यांच्यासाठी हा रस उपयुक्त असतो.
तसेच साप चावल्यावर विष बाहेर काढण्यासाठी शरीरातून चावलेल्या जागेवर गोकर्णाचे औषधी म्हणून उपयोग केला जातो. शेंगांच्या रसाचे थेंब जर रोज नाकात घातले तर अर्ध डोकेदुखीपासून मुक्ती मिळते. थेंब टाकल्याने कानदुखीपासून देखील आराम मिळतो. गोकर्णाचा उपयोग शरीर शुद्धीसाठी देखील केला जातो. शरीरात अनेक दिवसांपासून जमा झालेले विष बाहेर टाकून शरीर शुद्धी करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तसेच मेंदूरोग संबंधित जवळजवळ सर्वच आजारांवर याचा उपयोग केला जात असतो. जसे विसराळूपणा, वाचलेले न आठवणे, मुलांच्या समस्येवर याचा उपयोग केला जात असतो. आवाजासंबंधी स्वरयंत्र, गळ्याचे आजार बरे करण्यासाठी देखील गोकर्ण हे लाभदायी असते. गोकर्ण मुळीचा लेप करून त्वचेवर लावल्यास चमक वाढते. शरीराला आलेली सूज, मुकामार यावर या झाडाची पेस्ट करून लावल्याने बरे होते. तसेच अपचन समस्या कमी करून आतड्यांची ताकद वाढवते, त्यामुळे पोट साफ होते. गोकर्णाच्या पानांचा काढा करून पिल्याने ताप, जुलाब, मळमळ यासारख्या आजारांवर औषधी उपचार म्हणून याचा फायदा होतो. तसेच गोकर्णीची पाने चहामध्ये टाकून पिल्याने हृदयरोग व श्वसनासंबंधी आजार कमी होतात. गोकर्णाच्या फुलांचा चहा अत्यंत औषधी असून तो मध किंवा गूळ घालून केला जातो. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.